ABP माझावर तुम्ही पाहताय मुंबई-पुणे फास्ट. नवी मुंबईचे आयुक्त तुकाराम मुंढेंविरोधातला अविश्वास ठराव मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्यानं फेटाळला. या प्रकरणी बाजू मांडण्यासाठी नवी मुंबई महापालिकेला तीस दिवसांची मुदत देण्यात आली आहे. तुकाराम मुंढेंविरोधात अविश्वास ठराव मंजूर केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना लोकप्रतिनिधींच्या मतांचा आदर करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसनं आकांड तांडव केल्यानंतरही मुख्यमंत्र्यांनी स्वच्छ प्रतिमेच्या आयुक्तांची पाठराखण केल्याचं स्पष्ट झालंय. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी दगाबाजी केल्याचा आरोप सेनेकडनं करण्यात येतोय. मात्र बाजू मांडण्यासाठी पालिकेला तीस दिवसांचा अवधी देखील देण्यात आलेला आहे. तुकाराम मुंढेंविरोधात अविश्वास प्रस्ताव मंजूर करण्यासाठी नवी मुंबईचे महापौर सुधाकर सोनावणे आघाडीवर होते. मात्र मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या धक्क्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
या ठिकाणी राज्य सरकारने त्याला जी काही स्थगिती दिलेली आहे या काळामध्ये त्याला या ठिकाणी अधिकृतपणे काम करता येऊ नये. वास्तविक पाहता कशाला दिलेले माहीत नाही. ज्या सभागृहामध्ये ते सभागृह ह्या संपूर्ण नगरसेवकांचं आहे, सभागृहातले अधिकार आमचे आहेत, त्याला सभागृहामध्ये येऊ दिलं जाणार नाही, सभागृहामध्ये त्यांनी दिलेले ठराव देखील त्या ठिकाणी घेतले जाणार नाही. मग हा नक्की काय करणार आहे या ठिकाणी?
तुकाराम मुंढेंविरोधातला अविश्वास प्रस्ताव नगरविकास खात्यानं फेटाळल्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांची देखील प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली.
कार्यपद्धती न बदलता त्या कार्यपद्धतीला जर का स्वतः कुणाचा न कुणाचा अभय मिळणार असेल तर त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींना जनतेत कोणी वाली नाही अशा पद्धतीचा संदेश जाऊ शकतो आणि तो महाराष्ट्रातल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे फार गंभीर स्वरूपाचा विपरीत संदेश आहे.
मुंबईत पेंग्विनच्या मृत्यूवरून उठलेलं वादंग थांबण्याचं नाव घेत नाहीये. पेंग्विनची देखभाल करणाऱ्या स्कायवे कंपनीची एक कोटी चाळीस लाख बँक गॅरंटी महापालिकेनं जप्त केली आहे, अशी माहिती पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी दिली. पेंग्विनच्या मृत्यूशी आमचा कोणताही संबंध नाही असं स्कायवे कंपनीचं म्हणणं आहे. गेल्या आठवड्यात एका पेंग्विनचा मृत्यू झाला होता. यावरून पालिकेत मोठा गदारोळ देखील झाला. ज्यांच्या हलगर्जीपणामुळे पेंग्विनचा मृत्यू झाला त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी विरोधकांनी केली होती आणि या प्रकरणी आता पालिकेनं स्कायवे कंपनीला जबाबदार धरत त्यांच्यावरही कारवाई केली आहे. तिकडे युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरेंनी राज्यपालांची भेट घेऊन वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन दिलं. मुंबई मेट्रोचं प्रस्तावित कारशेड आरे परिसरातून हलवावं अशी मागणी आदित्य ठाकरेंनी राज्यपालांकडे केली. याशिवाय मुंबईतील पूर्व किनारपट्टी खार जमीन आणि वनजमिनीचा वापर व्यावसायिक कारणासाठी करण्यास युवा सेनेचा विरोध आहे. या संदर्भात देखील आदित्य ठाकरेंनी राज्यपालांशी चर्चा केली. या विषयावर एम पी बी टी शिपिंग आणि महापालिकेची संयुक्त बैठक बोलवावी अशी मागणी देखील आदित्य ठाकरेंनी लावून धरली आहे.
मेट्रोचं जे काम सुरू झालेलं आहे, आरेकडे जी कारशेड बांधली जाते, अर्थात तिथे बाजूला एक प्रायव्हेट गोल्फ कोर्स आहे, तिथेही बांधू बांधू जाऊ शकतं किंवा दुसरीकडे कुठेही जाऊ शकतं. नैसर्गिक जे वन आहे, फॉरेस्ट आहे, आरे असेल किंवा पुढचं, हे आहे आणि ह्याला वाचवणं गरजेचं आहे. म्हणून मी गव्हर्नर साहेबांना रिक्वेस्ट केली की एक जॉईंट मीटिंग लावून ते कारशेड कशी दुसरीकडे करू शकतो हे बघणं गरजेचं.
यानंतर बातमी कल्याणमध्ये. कल्याणातील गवळीनगरमध्ये पिण्याच्या पाण्याच्या नळातून चक्क एक जिवंत साप बाहेर आल्याची धक्कादायक घटना घडली. हा साप पाहून परिसरातील एकच परिसरात एकच खळबळ उडाली आणि यानंतर रहिवाशांनी संताप व्यक्त केला. या सापाचा व्हिडिओ क्लिप काढून महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील पाठवण्यात आला. परिसरातील अनेक ठिकाणी पाईपलाईन या लिकेज आहेत, मात्र त्याची दुरुस्ती केली जात नाही. या लिकेजमधूनच हा साप आल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे पालिकेनं आता तरी जागं व्हावं अशी मागणी केली जाते. पतंग उडवताना पाचव्या मजल्यावरून पडून एका सतरा वर्षीय मुलाचा काल मृत्यू झाला. विरार पूर्वेच्या गोपचरपाडा इथं ही धक्कादायक घटना घडली. एकतीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी समीर सलीम शेख हा राहत्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावर पतंग उडवत होता. त्याचवेळी त्याचा तोल जाऊन तो खाली पडला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
गोपचर पाड्यामध्ये एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, कंप्लीट झालेली नाही आहे. त्या बिल्डिंगमध्ये त्याच त्याच बिल्डिंगमध्ये राहणारा एक मुलगा.
यानंतर बातमी उल्हासनगरमध्ये. उल्हासनगरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यासह दोघांनी पोलिसांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ केल्याचं समोर आलंय. उल्हासनगरमधील कॅम्प नंबर दोन मधील धुरू बारमध्ये बारबाला नाचवल्या जात असल्याची तक्रार करत राष्ट्रवादीच्या पदाधिकारी रजनी ठाकूर यांनी दहा ते पंधरा जणांसह येऊन बार रिकामा केला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक संतोष म्हस्के आणि पोलीस शिपाई धाडवे घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी रजनी ठाकूरसह इतर दोघांनी पोलिसांना शिवीगाळ तसंच धक्काबुक्की केली. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून रजनी ठाकूर फरार आहेत. तिकडे पुण्यासह पिंपरी चिंचवड परिसरात शस्त्राच्या धाकानं दरोडे टाकणाऱ्या मामा गँगच्या पोलिसांनी पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्यात. मामा गँग एका सराफ दुकानावर दरोडा टाकणार असल्याची माहिती खबऱ्यांकडून पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून या चोरट्यांना अटक करण्यात आलं. त्यांच्याकडून दोन पिस्तूल, दोन तलवार, सहा काडतुसं, एक कोयता आणि दोन गाड्या हस्तगत करण्यात आला. मामा गँगला पकडल्यानं परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पुण्यात दुचाकी चोरून त्याच्या वापरानं धूम स्टाईल चोरी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली. शेऱ्या शेख, पिराजी लगाडे, प्रकाश जाधव, लल्या उर्फ ललित ढोकळे अशी या चोरट्यांची नावं आहेत. या आरोपींवर याआधी देखील जबरी चोरी आणि वाहन चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस चौकशीत या चोरट्यांनी एक दरोडा, सात चोऱ्या आणि बारा वाहनं चोरी केल्याचं कबूल केलंय. त्यांच्याकडून तेरा दुचाकी, सहा मोबाईल हँडसेट असा एकूण सोळा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
पुणेकरांनी फटाकेमुक्त दिवाळी साजरी केली खरी, परंतु यंदाच्या दिवाळीत मोठ्या प्रमाणात हवेचं प्रदूषण झाल्याचं Indian Institute of Tropical Meteorology अर्थात I I T एमकडून सांगण्यात आलंय. शहराच्या कात्रज, शिवाजीनगर, हडपसरला सर्वाधिक प्रदूषणाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पन्नास टक्के फटाके विक्रीत घट झाल्याचं व्यापारी सांगतायत, परंतु हवा प्रदूषणाच्या मध्ये देखील मोठी वाढ झाल्याचं दिसतंय. त्यामुळे राहिलेल्या पन्नास टक्के फटाके वाजवणाऱ्यांनी बाकीच्या लोकांचा आदर्श घेत फटाकेमुक्त दिवाळी साजरी करावी असं आवाहन करण्यात येत आहे.